मुलांच्या आर्थिक गरजांसाठी NPS वात्सल्य योजना. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय. NPS वात्सल्य ही राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत योगदान देणारी पेन्शन योजना आहे. पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे ही योजना नियंत्रित आणि प्रशासित केली जाते. मुलांना लहानपणापासूनच निवृत्तीसाठी बचत करण्यास प्रोत्साहित करून सक्षम करण्याच्या उद्देशाने 18 सप्टेंबर 2024 रोजी ही योजना सुरू करण्यात आली. ही योजना पालकांना त्यांच्या अल्पवयीन मुलासाठी पैशांची बचत करण्याची सोय उपलब्ध करून देते. मुलाचे शिक्षण आणि इतर आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी हा निधी वापरता येतो. जेव्हा अल्पवयीन मुलगा 18 वर्षांचा होतो तेव्हा खाते चालू राहील. जमा झालेल्या निधीसह मुलाच्या नावावर हस्तांतरित केले जाईल आणि ते NPS tier -1 खाते, ऑल सिटीझन मॉडेल किंवा इतर नॉन NPS योजना खात्यात हस्तांतरित केले जाईल. एक पेन्शनधारक समाज निर्माण करणे, ज्यामुळे मुलांना आर्थिक नियोजन आणि जबाबदारीचे मूल्य कळेल, हे याचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. या योजनेत काही महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या असून त्या 1 एप्रिल 2025 पासून लागू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार आर्थिक वर्ष 2026 ते 27 आणि त्यानंतरच्या मूल्यांकन वर्षासाठी अंमलबजावणी केली जाईल. योजनेची वैशिष्ट्ये. दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा. हा NPS वात्सल्य योजना मुलांच्या आर्थिक भविष्यासाठी बचत करण्याचा एक संरचित मार्ग आखते. त्यामुळे पालकांनी लवकरात लवकर ही योजना सुरू केल्यास पाल्य मोठे झाल्यावर त्याला आर्थिक आधार मिळेल. दीर्घकालीन गुंतवणुकीला प्रोत्साहन. हा पालक जितक्या लवकर बचत करायला सुरुवात करतील तितका त्यांना चक्रवाढ व्याजाचा अधिक फायदा होऊ शकेल. यामुळे त्यांच्या मुलांसाठी मोठा निधीही मिळेल. ही योजना दीर्घकालीन बचतीच्या सवयीला प्रोत्साहन देते, ज्यामुळे कालांतराने लक्षणीय आर्थिक वाढ होऊ शकते. आर्थिक जबाबदारी जोपासणे. हा बचत प्रक्रियेत मुलांना सहभागी करून पालक आर्थिक नियोजन आणि शिस्तीचे महत्त्व बिंबवू शकतात. यात किमान 1000 रुपये योगदान देण्याची आवश्यकता आहे, ज्यामुळे ती सर्व आर्थिक स्तरांतील व्यक्तींना उपलब्ध आहे. कमाल मर्यादा नाही. अनिश्चिततेपासून संरक्षण. ही योजना मुलांसाठी सुरक्षिततेचे जाळे प्रदान करते, ज्यामुळे ते अनपेक्षित परिस्थितीतही आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहतात. आर्थिक नियोजनात लवचिकता. हा पालक त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्यांचे योगदान देऊ शकत असल्याने त्यांचे आर्थिक व्यवस्थापन लवचिक होते. करवजावटीचे लाभ. कलम 80 CCD 1B अंतर्गत वजावट जुन्या करप्रणालीत उपलब्ध. कलम 80 CCD 1Bच्या अंतर्गत अनिवार्य केल्यानुसार NPS अंतर्गत कोणत्याही अल्पवयीन मुलाच्या खात्यात जमा केलेल्या रकमेतून पालकांना एकूण उत्पन्नातून जास्तीत जास्त 50,000 रुपयांपर्यंत जुन्या करप्रणालीत वजावट देण्यात आली आहे. कलम 80 CCD 1B अंतर्गत ज्या रकमेवर वजावटीला परवानगी देण्यात आली आहे किंवा त्यावर जमा झालेली कोणतीही रक्कम काढल्यावर कर आकारला जाईल. अल्पवयीन मुलाच्या मृत्यूमुळे खाते बंद केल्यावर ज्या रकमेवर उत्पन्नातून वजावटीला परवानगी देण्यात आली आहे आणि ती रक्कम प्राप्त झाली आहे, ती पालकांचे उत्पन्न मानली जाणार नाही. अंशतः पैसे काढण्याची तरतूद. NPS वात्सल्य योजनेत अल्पवयीन मुलाचे शिक्षण, विशिष्ट आजारांवर उपचार आणि अपंगत्व 75%पेक्षा जास्त यांसारख्या काही आकस्मिक परिस्थितींना मुलाच्या खात्यातून अंशतः पैसे काढण्याची मुभा आहे. त्यासाठी कलम 10(1)(2) BA समाविष्ट करण्यात आले असून त्यानुसार अल्पवयीन मुलाच्या खात्यातून अंशतः पैसे काढल्यावर मिळालेले कोणतेही उत्पन्न पालकांच्या एकूण उत्पन्नात समाविष्ट केले जाणार नाही. मात्र ते त्याने दिलेल्या योगदानाच्या 25%पेक्षा जास्त नसावे आणि पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण कायदा 2013 आणि त्या अंतर्गत केलेल्या नियमांनुसार निर्दिष्ट केलेल्या अटी आणि शर्तींनुसार असणे आवश्यक आहे. धन्यवाद.